भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सांगली जिल्ह्यात एका महत्त्वपूर्ण प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला आहे. tasgaon येथे नियोजित महाविहार आणि विपश्यना केंद्राच्या बांधकामाचा प्रारंभ सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या भारतीय बौद्ध महासभेच्या सांगली जिल्हा शाखेच्या वतीने tasgaon येथे एका भव्य धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या ऐतिहासिक प्रसंगी बहुमजली ध्यान केंद्र आणि भव्य स्तूपाच्या प्रतिकृतीचे अनावरणसुद्धा करण्यात आले. या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय आयुष्यमान डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते आणि अनेक पूजनीय भिक्खू संघाच्या वतीने या ठिकाणी महाविहाराच्या बांधकामाचा अधिकृत प्रारंभसुद्धा करण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट SK Bhandare तसेच जिल्हा आणि तालुका स्तरावरील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. तासगावच्या या केंद्रात केवळ धार्मिक शिक्षणच नाही, तर ध्यान साधना आणि समाज प्रबोधनासाठी सुद्धा विविध उपक्रम राबवले जाणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलं. प्रकल्पासाठी समाजातील दानशूर व्यक्तींनी धम्मदान करावे असे आवाहनही संस्थेच्या वतीने करण्यात आलेले आहे. या विहारामुळे सांगली जिल्ह्यातील धम्म चळवळीला मोठी ताकद मिळणार असून विपश्यना केंद्राच्या माध्यमातून मानवी कल्याणाचा मार्गसुद्धा प्रशस्त होणार आहे.